पुण्यातील नवले पूल परिसर भीषण अपघातात मृत झालेल्या कुटुंबियांची विधान परिषद उपसभापती तथा शिवसेना नेत्या डॉक्टर गोरे यांनी आज प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं या भेटीत नवलकर आणि दाभाडे कुटुंबियांशी संवाद साधताना एकाच कुटुंबातील चार सदस्यांचा मृत्यू झाल्याने कुटुंबावरील झालेला प्रचंड आघात आणि त्यांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता दोन्ही कुटुंबातील सदस्य एकमेकांचे नातेवाईक असल्यामुळे ही घटना अत्यंत वेदनादायी असल्याचं त्यांनी सांगितलं या भेटीत पुणे युवासेना शहर प्रमुख निलेश गिरमे युवा सेना जिल्हा प्रमुख निलेश खारे आणि युवा सेना प्रमुख सोमनाथ कुटे कार्यकर्ते लोकेश राठोड ऋतिक गलांडे आणि चेतन कोंद्रे हे उपस्थित होते तसेच प्रशासनाच्या वतीने मंडळ अधिकारी श्रीमती अर्चना ढेंबरे या देखील उपस्थित होत्या नवली ब्रिजच्या जवळच्या अपघातामध्ये दगावलेल्या दा कुटुंबामधले सदस्य नवलकर आणि दाभाडे कुटुंबातल्या सदस्यांची भेट घेतली ते एकमेकाचे नातेवाईकच आहेत आणि प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे कारण चार मृत्यू दोन्ही या कुटुंबातले मिळून झालेले आहेत त्याचबरोबर आम्ही इकडच्या सर्कल ऑफिसरनाही बोलावलं होतं जेणेकरून यांनी दिलेल्या नुकसान भरपाई किंवा अन्य प्रकारचं पुनर्वसन या सगळ्या बाबतीतली वस्तुस्थितीमध्ये एक गोष्ट फार अस्वस्थ करणारी निदर्शनास आलेली आहे ते म्हणजे अपघात झाल्यावर अनेकांनी काचा एकत्र एक करतो असं दाखवून प्रत्यक्षात आधार कार्ड त्याचबरोबर त्यांचे मोबाईल फोन्स आणि इतर कागदपत्र पळवलेली आहेत ही खूप गंभीर घटना आहे आणि मी स्वतः एस पी यांच्याकडे सी पी यांच्याकडे ही विषय देणार आहे मी यापूर्वीच माननीय नितीन गडकरी देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अजित पवार या सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जो जो आठ दहा सूचना केलेल्या आहेत की ताबडतोब तो उतार जो आहे त्या उताराच्या मध्ये बदल होण्याबरोबरच पर्यायी वाहतूक असली पाहिजे त्याचबरोबर न्यूट्रल वरती गाडी जे, जे चालवतात कात्रज बोगद्यापासून त्या संदर्भात जाणीव झाली पाहिजे त्याचबरोबर रमलर्स आणि इतर काही मार्ग मध्ये उपाय काढून फार वेगाने ती वाहन उतारावर जाणार नाहीत हे पाहिलं गेलं पाहिजे त्याचबरोबर फार हेवी टँकर्स येतात त्याची तपासणी झाली पाहिजे नुकत्याच अनेक बैठका प्रशासनाने घेतलेल्या आहेत बाकीच्यांनी बैठका घेतलेल्या आहेत पण या कुटुंबाशी बोलत असताना असं जाणवत आहे की मानसिक आघात जो झालेला आहे तो केवळ अनेक पुनर्वसनाचे किती कार्य झाले तरी सुद्धा तो भरून निघणार नाहीये आणि असे आतापर्यंत अनेक अपघात इथे झालेले आहेत तो, तो उपसभापती या नात्याने मी लवकरच या संदर्भात बैठक मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये घेणार आहे आणि ती बैठक घेऊन सर्व उपायांना चालना कशी देता येईल या संदर्भात देखील लक्ष घालणार आहे आम्ही जे माननीय मुख्यमंत्र्यांना आणि नितीन गडकरींना निवेदन दिलेले त्याची प्रत आम्ही तुम्हाला देतोय आणि या कुटुंबियांना पण आम्ही दिलेले आहे आणि सरकारचे तर निधी येणार आहे असं एकनाथजी शिंदे यांनी आम्हाला सांगितलं परंतु फुल न फुलाची पाकळी म्हणून आर्थिक मदत सुद्धा आम्ही त्यांना विधान परिषद उपसभापती आणि शिवसेनेच्या वतीने दिलेली गुरुवार रोजी आपल्या नवले ब्रिज जो संपूर्ण देशात गाजतो त्या नवले ब्रिजला अपघाताची मालिका वारंवार सातत्याने सुरू आहे जवळजवळ साडेतीनशे पेक्षा जास्त बळी या नवली ब्रिज या ठिकाणी घेतलेले आहेत परवा झालेल्या अपघातामध्ये आमच्या दहर भागातील चिमुरडी या अपघातामध्ये त्यांना या ठिकाणी जीव सातत्याने या विषय गाजत असताना शिवसेनेमार्फत दोन हजार एकवीस दोन हजार बावीस साली आम्ही त्या ठिकाणी आंदोलन देखील केलं होतं त्या ठिकाणी आंदोलन असेल त्याचबरोबर होम हवन असतील असे बरेचसे आंदोलन केले परंतु जनतेचे आहे याला संपूर्णपणे जबाबदार आहे तीव्र उतार या ठिकाणी तो जबाबदार आहे तुम्हाला पाय या शिवापूरच्या टनेलपासून ते थेट या डोलीब्रिज पर्यंत संपूर्ण हेवी व्हेकल या ठिकाणी न्यूट्रल गाडी करतात डिझेल वाजवण्याचा प्रयत्न करतात परंतु या ठिकाणी साडेतीनशे पेक्षा जास्त नागरिकांचा या ठिकाणी प्राण दमावला गेला आहे याला संपूर्ण येण्याच्या या ठिकाणी जबाबदार आहे आज या ठिकाणी त्या कुटुंबियाला भेट देत असताना उपसभापती सन्मान्य निलमताई गोरे यांच्या माध्यमातून त्या कुटुंबाला भेट देण्यात आली राज्याचे सन्मान्य उपमुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्या कुटुंबाला भेट देऊन आर्थिक मदत त्या कुटुंबाला राहण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी आज केलाय परंतु ही घटना अजून अशा घटना किती घडणार त्याच्यावर कुठंतरी आता उपाययोजना यायला पाहिजे संपूर्ण नरेश आरेकर वडगावकर संपूर्ण खडक विधानसभा नागरिकांना विनंती करतो की आपल्या परिवारावर यायची आपण वाट न पाहता आता याच्यावर ठोस पाऊल उसायची वेळ झाली वेळ आली आहे निलमताई गोरे यांच्या माध्यमातून दोन तीन दिवसामध्ये आम्ही संपूर्ण अधिकारी त्याचप्रमाणे पुणे सी पी असेल एस पी असतील यांच्या माध्यमातून एक बैठक घेतो आणि त्या बैठकीला आम्ही संपूर्ण त्या भागातील लोकांना आपण निमंत्रित करतो की आपण देखील हे सुचवायला पाहिजे की वा अपघात जी मालिका आहे ती कुठून थांबली पाहिजे आज आपल्या कुटुंबापर्यंत हा जीव घेण्याचा प्रकार घडत चालला आहे त्यामुळं या ते दोन तीन दिवसांमध्ये आम्ही या ठिकाणी बैठक घेतोय आणि ठोस उपाययोजना सरकारच्या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी केल्या जाईल अशी या ठिकाणी मी आपल्याला आश्वासन देतो जय हिंद जय महाराष्ट्र